नमस्कार. राज्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. राज्याला मोठा धक्का बसला असून विमान अपघातात राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक बातमी समोर येत आहे आणि या घटनेत विमान जळून खाक झाला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामती इथं मोठा अपघात झाला असून ताज्या अपडेटनुसार विमान अपघातात अजितदादांचा मृत्यू झाला असून यामध्ये सहा जणांचा समावेश असल्याची माहिती मिळत आहे. या दुर्दैवी घटनेत विमान अक्षरशः जळून खाक झाला आहे. या दुर्दैवी घटनेची माहिती दोनच मिनिटात संपूर्ण राज्यासह देशात पसरली आणि सर्व स्तरातून हळहळ व दुःख व्यक्त करण्यात येत आहे. राज्याचे परमनंट उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार यांची संपूर्ण राज्यासह देशभरात ओळख आहे. या दुर्दैवी घटनेची माहिती संपूर्ण राज्यात पसरल्यावर सोशल मीडियासह संपूर्ण महाराष्ट्रातून या घटनेबद्दल दुःख व्यक्त करण्यात येत आहे. आज अजितदादा पवार यांच्या चार सभा होत्या, त्यासाठी ते येत होते. दरम्यान हे विमान विमानतळाजवळील शेतामध्ये कोसळले. त्यावेळी लोकांनी मदतीसाठी धाव घेतली, यंत्रणाही धावल्या, पण अपघात अत्यंत भीषण होता. मुंबईवरून ते बारामतीसाठी निघाले होते. या विमान अपघाताने अजितदादा पवार यांच्या कुटुंबावर शोककळा पसरली आहे. तर राज्यालाही मोठा धक्का बसला असून संपूर्ण राज्यभरासह देशभरातून हळहळ व दुःख व्यक्त करण्यात येत आहे. या दुर्दैवी घटनेची माहिती संपूर्ण राज्यात वाऱ्यासारखी पसरली आणि संपूर्ण राज्यातून कार्यकर्ते व पदाधिकारी बारामतीकडे रवाना झाले आहेत. आपल्या रोखठोक भाषणशैलीतून आणि आपल्या कर्तृत्वातून त्यांनी महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेच्या मनावर राज्य केले. अजितदादा पवार यांची संपूर्ण प्रशासनावर देखील मजबूत पकड होती. अतिशय दिलखुलास व्यक्तिमत्व म्हणून संपूर्ण देशभरातील राजकारणी त्यांना ओळखत होते. या दुर्दैवी घटनेबद्दल संपूर्ण राज्यासह देशभरातून दुःख व्यक्त करण्यात येत आहे.